ओम शांती. दोन डिसेंबर एकोणावीसशे त्र्याण्णव. या मुरलीचे नाव आहे नम्बरवन बनण्यासाठी गुणमूर्त बनून गुणांचे दान करणारे महादानी बना. आज बेहदचे मातपिता आपल्या विशेष मुलांना पाहत आहेत. ज्ञानी, योगी, महादानी सगळेच बनले आहेत, पण अखंड कोणी कोणी बनले आहे? जे अखूट, अटल आणि अखंड आहेत तेच विजयमाळेचे मणके आहेत. बापदादांनी संगमयुगात सगळ्यांनाच अटल अखंड भवचे वरदान दिले, पण वरदानाला जीवनात धारण करायला नंबरवार बनले. नम्बरवन बनण्यासाठी सगळ्यात सहज विधी आहे अखंड महादानी बना. अखंड महादानी आणि निरंतर सहज सेवाधारी, कारण जे सहज असेल तेच निरंतर असू शकते. तुम्ही दाताची मुलं आहात. सर्व खजान्यांनी संपन्न श्रेष्ठ आत्मा आहात. संपन्नची निशाणी आहे अखंड महादानी. अखंड महादानी नेहमी तीन प्रकारचे दान करत राहतात. पहिला, मनसाने शक्तींचे दान. दुसरा, वाणीने ज्ञानाचे दान आणि तिसरा, कर्माने गुणांचे दान. वर्तमानकाळी अज्ञानी असो की ज्ञानी असो, सगळ्यांनाच गुणांची आवश्यकता आहे. हे दिव्य गुण सगळ्यात श्रेष्ठ प्रभू प्रसाद आहेत. जेव्हा तुम्ही एकमेकांना भेटता तेव्हा ही गुणांची टोली खाऊ घाला.
या विधीने संगमयुगाचे जे लक्ष्य आहे, फरिश्ता सो देवता, हे सहज सर्वांमध्ये प्रत्यक्ष दिसेल. हे नेहमी स्मृतीमध्ये ठेवा की मी दाताचा मुलगा अखंड महादानी आत्मा आहे. कोणीही असो, त्याला देत चला. ज्या आत्म्याला ज्या शक्तीची आवश्यकता आहे त्या आत्म्याला मनसाद्वारा म्हणजे शुद्ध वृत्ती व्हायब्रेशनद्वारा शक्तींचे दान आणि सहयोग द्या. कर्मद्वारा नेहमी स्वतः जीवनात गुणमूर्त बनून प्रत्यक्ष उदाहरण बनून दुसऱ्यांनाही सहज गुण धारण करण्यासाठी मदत करा. याला म्हणतात गुणदान. दान म्हणजे मदत करणे. आजकाल ब्राह्मण आत्माए पण प्रत्यक्ष प्रमाण पाहण्याची इच्छा ठेवतात. जसे ब्रह्मा बाबांना स्वतः नेहमी निमित्त उदाहरण बनवलं, नेहमी हे लक्ष लक्षांमध्ये आणले. जो ओटे सो अर्जुन. नंबर वन आत्म्याची निशाणी आहे प्रत्येक श्रेष्ठ कार्यात मला निमित्त बनून दुसऱ्यांना सहज करण्यासाठी उदाहरण बनायचे आहे. दुःखाच्या गोष्टी येतील पण प्रभावित होऊ नका. म्हणून म्हणतात न्यारा आणि प्रभूचा प्यारा. प्रभू प्रेमाची प्राप्ती खूपच कमी वेळेसाठी आहे. थोड्या वेळात खूप अनुभव करायचा आहे. हेच खुशीचे गीत गात राहा. जो पाना था सो पा लिया. नेहमी लक्षात ठेवा की मी विघ्न विनाशक आत्मा आहे. जितकी जितकी मास्टर सर्व शक्तिमानची स्मृती राहील तितकी संकल्पातील हलचल समाप्त होईल.
मास्टर सर्व शक्तिमानची निशाणी आहे की संकल्प आणि कर्म दोन्ही समान असतील. प्रत्येक वेळ शेवटची वेळ आहे असे समजून तयार राहा. राजऋषी म्हणजे स्वराज्याच्या सोबतच बेहदचे वैरागी बना. नेहमी एकरस स्थितीच्या आसनवर बसणारेच तपस्वी आहेत. नेहमी याच स्वमानमध्ये राहा की मी विश्वकल्याणकारी आत्मा आहे. कल्याण करणे माझे कर्तव्य आहे. ओम शांती.